काय राजकारण केलं बाबा दीपक केदारने? इथं आनंदराज साहेब आलेले आहेत, बाबासाहेबांचे नातू आलेले आहेत. पहिल्या मोर्चामध्ये छत्रपती शाहू महाराजांचे वंशज छत्रपती संभाजी राजे आले. अरे, वंशज राजकारणासाठी येत असतात का? हे इथं आलेत मानवतेला आणि माणुसकीला न्याय देण्यासाठी, फुले शाहू बाबासाहेबांचा महाराष्ट्र वाचवण्यासाठी. आणि तुम्ही म्हणता राजकारण करता, तुम्ही म्हणता जातीवाद करता. जातीवाद नाही, संतोष देशमुखला न्याय दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. बरं, गुन्हेगाराचे बी भक्त निघले. भक्त कुणा कुणाचे आहेत? भक्ताची आहे व्याख्या बुवा. ते रस्ता रोको झाला, त्या माऊलीला काय करावं कळानाच. हुई हुई हुई. अरे, तिच्या अंगातच आलं ना. तिला बोलीलं कासाठी हेच माहित नाही, तर अंगात येणार नाही तर काय होणार आहे? बिचारी असं घुमून घेतलं. काही दिवसांनी तर मंदिर बी उभा करून कापूर देतेत का काय तोंडात काय माहिती. कुणाचं समर्थन करतो? अरे, गुन्हेगारासाठी तुम्ही रस्त्यावर येता. कुठे बीडची पोलीस? का तुम्ही लाठी मारली नाही? परभणीचे पोलीस कुठे? अरे, संविधानाच्या रक्षणासाठी आम्ही टायर जाळला असेल, पण गुन्हेगाराच्या रक्षणासाठी टायर जाळणाऱ्याला काठी का मारली नाही? परभणीतच काठी का मारली, हा प्रश्न मी विचारतोय. इथं दानवे साहेब आहेत, जलील साहेब आहेत. आपला मोर्चा निघलाय, कुणी बोलणार आहे की नाही? मार्केट चालू आहे, गाड्या आडव्या लावल्यात. हे योग्य नाहीये, हे योग्य नाही. आमचा आवाज दाबू नका. आमचा न्यायाचा आवाज आहे आणि हा न्यायाचा आवाज कुणी दाबता कामा नये. गुन्हेगारांचे भक्त वाढलेत, प्रतिमोर्चे काढणाऱ्यांची हिंमत वाढली. आम्ही बोललो म्हणून ते शांत बसले, अन्यथा काही करायला निघाले असते. हार्वेस्टर म्हणे 10 लाख रुपये शेतकऱ्याकडून आले कुठून? अरे.